नमस्कार प्रेक्षकांनो, महेश कोठारे यांच्या मालिका जेव्हा जेव्हा येतात तेव्हा TRPची रेस गाजवतात. अशातच आता महेश कोठारेंची एक सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका होती, ती बंद झाली आणि आता महेश कोठारे पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवर एक नवी कोरी मालिका आणत आहे आणि तिचं कथानक देखील धमाकेदार असणार आहे. तर महेश कोठारे यांची सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका प्रचंड गाजली आणि आता महेश कोठारे त्याच अभिनेता अभिनेत्रीला घेऊन आता नवी कोरी मालिका आणताय. म्हणजेच गिरिजा प्रभू, म्हणजेच गौरीची भूमिकेत असलेली गिरिजा प्रभू ही देखील आपल्याला त्या मालिकेत दिसणार आहे आणि आपला म्हणजे गौरी आणि जयदीप दोघेही आपल्याला या नव्या मालिकेत दिसणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षकांची उत्सुकता अजून वाढलेली आहे, कारण की तेच अभिनेता जे आपल्याला आवडत होते आधी सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेत, तेच पुन्हा आता महेश कोठारे आणत आहेत दुसऱ्या मालिकेसाठी. तर आता तुम्ही पुन्हा एकदा गौरी जयदीपची जोडी नव्या मालिकेत पाहायला उत्सुक आहात का? नव्या रोलमध्ये, नव्या अवतारात पाहायला उत्सुक आहात का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रमाणे तुम्हाला सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका आवडायची का, ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा.